नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील आता थेट दिल्लीत धडकणार, सरकारला दिला इशारा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकारने मंगळवारी विशेष अधिवेशन बोलावले होते. या अधिवेशनात मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणातून 10% आरक्षण देण्याचं सांगण्यात आलं होतं. परंतु सरकारच्या या निर्णयानंतर सरकारने आमची फसवणूक केली असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यामुळे ही चूक आता राज्य सरकारला महागात पडणार असल्याचं दिसतंय. तर मनोज जरांगे यांनी आता महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीत धडकणार असल्याचा सरकारला इशारा दिला. मराठे कधीच कुठल्या युद्धात उतरत नाही आणि जर उतरले तर विजयी होऊनच, टिळा लावूनच माघारी फिरतात असं म्हणत या आंदोलनाची दिशा आजच ठरवणार असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. तसंच हे दंड कुठं आणि कधी थोपटणार याबाबतीत जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. एकीकडे दिल्लीत शेतकऱ्यांचे आंदोलन चालू आहे आणि अशातच जरांगे पाटील दिल्लीत धडकणार असल्याचा सरकारला इशारा दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी आणखीनच वाढणार असल्याचं दिसतंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आधीच जरांगे पाटील मुंबईला जाऊन मुंबई जाम केली होती, आता दिल्लीला जाऊन दिल्ली जर जाम केली तर सकल मराठा समाजाचा प्रश्न सुटेल का? याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.